एखादी विहीर होती, तिच्यात तुम्ही बादली टाकून पाणी ओढायचे, तर अनुभव काय यायचा की ती बादली तुमच्या पाण्याच्या लेव्हलच्या खाली आहे तोपर्यंत ती एकदम आरामात ओढली जाते आणि ती पाण्याच्या लेव्हलच्या वर आली तर त्याला ताकद लागते. आता ह्या गोष्टीचा आणि मी जे सांगतोय त्याचा कसा संबंध की आता पाऊस पडला आहे संपूर्ण महाराष्ट्रात, त्याच्यामुळे तुमची विहीर असो का बोरिंग असो त्याची जी पाण्याची पातळी होती ती वर आली आहे. आता वर आल्यामुळे काय झालं आहे की तुमची मोटर जी वर्षभर चालू होती तिचा हेड बदलला. हेड बदलला कसं, कारण पाणी वर आल्यामुळे तिला तिथपर्यंत ढकलायला ताकद नाही लागत ना, खरी ताकद तिथून वर ढकलायला लागते. आणि हेड बदलल्यामुळे काय होतं की हा एक मोठा गैरसमज आहे की हेड वाढला तरच मोटर जळते, हेड कमी झाला तरी मोटर जळते, हे टेक्निकली सिद्ध आहे. तर इथे काय होतं की पाण्याची लेवल वर आल्यामुळे तुमच्या मोटरचा हेड कमी झाला आहे आणि त्याच्यामुळे मोटरवर लोड येतो आणि मोटर जळते. म्हणून तुम्ही पावसाळ्यानंतर भरपूर शेतकऱ्यांच्या अडचणी याच्या ऐकू येत असतील की बाबा मोटर आमची जळाली, तुम्हाला वाटतं ते पाण्यामुळे जळाली, नाही नाही, ती याच्यामुळे सुद्धा जळते. तर हिच्यावर उपाय काय, तर तुमच्या पाईपलाईनमध्ये जो बॉल वॉल लावलेला आहे ना त्याला थोडासा बंद करा. ते बंद केल्यामुळे काय होईल की बॅक प्रेशर वाढेल. बॅक प्रेशर वाढलं म्हणजे तुमच्या मोटरचा जो काही हेड होता तो मेंटेन राहील आणि तुमचं मोटर जळणार नाही. मग तुमची पाण्याची लेवल परत एकदा पूर्ववत झाली की तो उघडून द्या, म्हणजे हेड परत मेंटेन राहील आणि मोटर परत कंटिन्यू चालू राहील. मी सांगितलेला प्रयोग जर तुम्ही करून बघा, तुम्हाला फायदा नक्की होईल. आणि हा प्रयोग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून नक्की जा. धन्यवाद.